तर हाय गाईज, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आम्ही तुमच्यासाठी amravati रेवसा रोडवर गोपालधाम म्हणून लेआउट आहे. तर ह्या लेआउटमध्ये plot आलेले आहे आपल्याकडे विक्रीसाठी. याच्या आधी पण मी ह्या लेआउटचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही ते पण बघू शकता. आता तिच त्या रेटमध्ये आणि ह्या रेटमध्ये जरासा फरक आहे आणि तुम्हाला लेआउट वगैरे फुल पूर्ण डेव्हलप झालेला आहे बघू शकता. त्या लेआउटमधले तुम्हाला plot वगैरे मी तुम्हाला दाखवतो कसे काय आहे. तर तर चला गाईज आपण आतमध्ये जाऊ, कसं काय आहे मग डिटेल पूर्ण डिटेल मी तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर सांगतो. तर चला गाईज आपण आतमध्ये जाऊ. तर गाईज आपण लेआउटमध्ये आलेलो आहे. बघू शकता हे असं लेआउट आहे मोठा. हा असा सिमेंटचा रोड आहे मोठा आणि आजूबाजूला पण जे नऊ मीटरचे रोड आहे ते पण सिमेंटचेच तयार करण्यात आलेले आहे. बघू शकता इथे ह्याच लेआउटमध्ये असे बिल्डिंग वगैरे तयार होऊन आले, काही घरं वगैरेचे कंस्ट्रक्शन चालू आहे बघू शकता. आणि हे रोसेस तयार करण्यात आले होते, one two three four five six असे सहा रोस, पाच की सहा रोस आहे. इथे राहायला पण आलेले आहे. इथे तुम्ही आज पण इन्व्हेस्टमेंट करू शक शकता आणि घर पण बांधू शकता गाईज. असं एवढं जबरदस्त लेआउट आहे. या लेआउटमध्ये गार्डन वगैरे, एम्युनिटी एरिया एम्युनिटी एरिया ह्या साईडने बघू शकता, मागच्या साईडने पण घर बांधून राहिले आहे. तर चला गाईज अजून मी तुम्हाला गार्डनच्या एरियापाशी नेतो आणि बघू शकता इथे घर वगैरे चालू आहे. तर चला गाईज आपण आतमध्ये जाऊ, अजून तुम्हाला लेआउट मी दाखवतो आणि रेट वगैरे आणि plot ची साईज पण सांगतो. तर चला गाईज पुढे जाऊ आपण. तर बघू शकता गाईज आपण गार्डनपाशी आलेलो आहे. हे मोठं असं गार्डन तयार करण्यात आलेलं आहे आणि हे लेआउट आहे गाईज. बघू शकता इथे बाहुली वगैरे लहान लेकरांसाठी लेकरांसाठी खेळणं, बाहुली बाहुली सॉरी बाहुली वगैरे खेळण्याचं सगळं. आणि इथे बघू शकता इथं घर राहायला पण आलेले आहे आणि इथे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. बघू शकता बिल्डिंग आहे, इथे काही काही घराचे कंस्ट्रक्शनचे काम चालू आहे. जबरदस्त असं लेआउट आहे. आणि याच्यात जे plot ची जे साईज राहणार आहे गाईज आठशे स्क्वेअर फूटपासून तर साडेबाराशे पंधराशे स्क्वेअर फूटपर्यंत plot ची साईज राहणार आहे. बघू शकता लाईन वगैरे, स्ट्रीट लाईट वगैरे सगळं झालं आहे. नाल्या वगैरे, नाल्या जे राहणार आहे गाईज अंडरग्राऊंड राहणार आहे. ह्या अंडरग्राऊंड नाल्या राहणार आहे. बघू शकता झाडं वगैरे मस्त. आणि यालाच लागून बिर्ला स्कूल आहे गाईज, तुम्हाला दाखवतो. एकदम गजानन धामला लागून amravati रेवसा रोडवरील हे लेआउट आहे. हे बघू शकता हे बिर्ला स्कूल आहे गाईज. ही जी मोठी बिल्डिंग दिसत आहे हे बिर्ला स्कूल आहे, एकदम त्यालाच लागून हे लेआउट आहे. जबरदस्त असं लेआउट आहे गाईज. जर कोणाला ह्या लेआउटमध्ये plot लागल्यास असे मोजकेच मला वाटते दहा ते बारा plot शिल्लक राहिले ओनरकडे. असं हे लेआउट आहे. दहा ते बाराच plot शिल्लक राहिले, लवकरात लवकर करा. आणि इथे रिस आणि जर कोणाला लेआउटमध्ये plot लागल्यास माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि आपल्या अमरावतीमध्ये कोणाला पण plot वगैरे लागल्यास माझ्याशी संपर्क करू शकता. कोणाचे plot खरेदी विक्री करायचे असल्यास माझ्याशी संपर्क करू शकता. आणि हा व्हिडिओ गाईज शेअर करा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. ज्यांना पण अमरावतीमध्ये plot घ्यायचा असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपल्या अमरावतीमध्ये तुमच्यासाठी नवीन नवीन proprty घेऊन येत राहू. तर ओके बाय गाईज, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असे तुमच्यासाठी आपल्या अमरावतीमध्ये नवीन नवीन property. Okay bye guys, bye bye guys. बघा असं हे गार्डन वगैरे आहे आणि इथे घर पण आहे, राहायला आलेले आहे. कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. असं हे लेआउट आहे गाईज.